नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 100. हे खरंच भयंकर आहे. रीटाचा विश्वास बसत नव्हता. तुम्ही स्वतःच्या मुलीला श्राप दिला. आज आरोहीची जी अवस्था आहे त्याला तुम्ही जबाबदार आहात. तिच्या आईच्या नशिबात जे दुःख आलं होतं तीच अवस्था आरोहीची झाली आहे. आता तुम्हाला आनंद भेटला असेल ना? विश्वजित म्हणाला. त्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. स्टॉप it विश्वा, तू माझ्या डॅडींना इमोशनल ब्लॅकमेल करत आहे. विसरू नको, मी पण त्यांची मुलगी आहे. त्यांनी हे सर्व माझ्यासाठी केलं होतं, म्हणून उगाच त्यांना दोष देऊ नको. शेवटी त्रिशामध्ये पडली. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही चुकीचे नव्हता. मी तुमच्या सोबत आहे. त्रिशाने त्यांचा हात हातात घेतला. खरंच त्रिशा, तुला तुझ्या डॅडींची इतकी काळजी होती, मग मिस्टर दक्ष सोबत दुबईला जाण्याचा प्लॅन का केलास? माहिराने विचारलं. तुझं अभिजित सोबत लग्न झालं आहे याचा अर्थ असा नाही की तू प्रत्येक गोष्टीत नाक खुपसशील म्हणून शांत बसायचं. त्रिशा तिच्यावर खेकसली. शांत बसण्याचा प्रश्नच येत नाही. तुझ्या आईने जे षडयंत्र रचलं होतं ते सर्वांपुढं यायला हवे. माहिरा कोणाला ऐकणार नव्हती. अभिजित, तुझ्या बायकोला शांत बसायला सांग, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणी नाही, त्रिशा म्हणाली. मला पण पाहायचं आहे की तू किती वाईट आहेस. माहिराने आपल्या बॅगमधून पेपर काढला आणि अमित यांच्या हातामध्ये दिला. हे पहा मिस्टर अमित, ज्या मुलीसाठी तुम्ही स्वतःच्या पोटच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तिचा प्रपंच उद्ध्वस्त केला, ती तुमची मुलगी नाही. तुम्हाला अंधारात ठेवण्यात आलं आहे. तुमची फसवणूक झाली आहे, माहिराने सांगितलं. त्रिशा तो पेपर घेण्यासाठी पुढे आली. माहिराने तिला धक्का दिला. मी आरोही नाही, समजलं? पुढे आलीस तर एक कानाखाली ठेवून देईल. माहिराने तिच्यावर डोळे वटारले. अमित यांनी रिपोर्ट पाहिली आणि एक नजर अमृताकडे पाहिलं. हा काय प्रकार आहे अमृता? अमित यांच्या हृदयात हलकीशी कळ उमटली. राकेश आणि रीटा त्यांना सावरण्यासाठी पुढे आले. राकेश यांनी रिपोर्ट पाहिली आणि त्यांना धक्का बसला.
हे DNA report आहेत. यामध्ये लिहिले आहे की त्रिशा ही मिस्टर दक्ष यांची मुलगी आहे. हे कसं शक्य आहे? राकेश यांचा विश्वास बसत नव्हता. हे सत्य आहे. म्हणून मिस्टर दक्ष दुबईचा बिझनेस सोडून आपल्याला एंटरटेन करायला आले होते. तरीच मी विचार करत होतो की मिस्टर दक्ष आपल्या फॅमिलीला टार्गेट का करत होते. त्यांना आपल्यासोबत बिझनेस करण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता. ते आपल्या प्राणप्रिय मुलीला न्याय देण्यासाठी आले होते. म्हणून तर मिस्टर दक्ष यांनी आपली अर्धी प्रॉपर्टी त्रिशा म्हणजेच आपल्या मुलीच्या नावावर केली आहे. म्हणून त्रिशा त्यांच्यासोबत दुबईला जाण्यासाठी तयार झाली होती, विश्वजीतने सांगितलं. आता मात्र त्रिशा आणि अमृताची बोलती बंद झाली होती. का केलंस अमृता? माझ्यासोबत इतका मोठा विश्वासघात का केलास? अमित म्हणाले. हे तू बोलत आहेस अमित? विश्वासघात तू केला होतास म्हणून मला सोडून त्या बाईच्या नादी लागला होता. त्यावेळी मला जे योग्य वाटलं ते मी केलं, कारण मला माझा प्रपंच टिकवायचा होता. त्यावेळी तू डिवोर्स दिला असता तर मी रस्त्यावर आली असती. आधीच डॅडींचा बिझनेस लॉसमध्ये होता. तुमच्या कंपनीसोबत टायअप केल्यामुळे आमची कंपनी पूर्वपदावर आली होती. अशात आपण डिवोर्स घेतला असता तर मी भिकेला लागली असती. मला रिस्क घ्यायची नव्हती, म्हणून मला जे योग्य वाटलं ते मी केलं. अमृताला आपल्या चुकीचा थोडासुद्धा पश्चाताप होत नव्हता. माझ्या नजरेसमोरून चालती हो, तू नागिन आहेस म्हणून नेहमी विष उगळत असते, अमित म्हणाले. चल त्रिशा, झाला तो तमाशा पुरे झाला. मी पण पाहते आपल्याला सोडून हा कसा खुश राहतो. अमृताने तिचा हात पकडला. डॅडी. त्रिशा पुढे काही म्हणणार, अमित यांनी नजर दुसरीकडे वळवली. तशी ती जे समजायचं ते समजून गेली. शेवटी विश्वजीत सारखं तिने आपल्या वडिलांना पण कायमचं गमावलं होतं. खूप विचार करून विश्वजीत आणि आरोहीने हा निर्णय घेतला होता. आरोहीची पण हीच इच्छा होती, जे विश्वजीतला आधीपासून माहीत होतं, म्हणून त्याने आढेवेढे घेतले नाही. आता तो पण थकला होता. बाहेरच्या लोकांसोबत लढणं सोपं असतं, पण आपल्याच फॅमिलीवर शब्दाचे वार करणे त्याच्या जीवावर आलं होतं. याच कारणामुळे त्याची आई जग सोडून गेली होती.
ती अवस्था आरोहीची व्हायला नको म्हणून हे सर्वांसाठी योग्य होतं. राकेश तिला कधीच ॲक्सेप्ट करणार नव्हते. अशात आरोही कधीच सुखी राहणार नव्हती. दोघांच्या सुखी भवितव्यासाठी त्याने हा निर्णय घेतला होता. आरोही गॅलरीमध्ये उभी राहून विचार करत होती. सर्व सूत्र आपोआप हलली होती आणि नियतीने पुन्हा तिला विश्वजीतच्या आयुष्यामध्ये आणलं होतं, म्हणून ती देवाचे आभार मानत होती. तिने नक्कीच आदल्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून तिला विश्वजीत सारखा पती लाभला होता, जो प्रत्येक वेळी तिच्यासोबत खंबीरपणे उभा होता. विश्वजीतने तिला पाठून मिठी मारली आणि अलगद तिच्या कॉलर बोनवर ओठ टेकवले. तयारी झाली? विश्वजीतने विचारलं. तिने त्याचे दोन्ही हात हातामध्ये घेतले. ध्रुवची आठवण येत होती. जाण्याआधी एकदा त्याला भेटण्याची इच्छा होती, आरोही म्हणाली. विश्वजीतने तिला आपल्याजवळ वळवलं आणि मिठीत घेतलं. हे शक्य नाही. उलट तू ध्रुवला भेटलीस तर आणखी त्रास होईल. ध्रुव अजून लहान आहे. एकदा का तो मोठा झाला त्याला तुझा विसर पडेल. म्हणून या मोहमायामधून बाहेर ये. त्याची काळजी घेण्यासाठी अख्खी फॅमिली आहे आणि आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे, म्हणून तू आपल्या होणाऱ्या मुलांचा विचार कर, विश्वजीत मिश्किल हसत म्हणाला. आरोही गोड लाजली आणि त्याच्या मिठीमध्ये शिरली. पुन्हा एकदा विचार करा. आपण जो निर्णय घेत आहोत त्याने सर्वांची मनं दुखावली जातील. पुढे जाऊन तुम्हाला पश्चाताप व्हायला नको, आरोही म्हणाली. माझा अभिजितवर पूर्ण विश्वास आहे आणि आता त्याच्या जोडीला माहिरा आहे. ते दोघे हँडल करतील. त्यात जान्हवी आणि सिद्धार्थ त्यांच्या मदतीला आहे. कमी वयामध्ये मी बरंच काही सहन केलं आहे. आता माझ्यामध्ये ताकद नाही. मी स्वतःला स्ट्रॉंग दाखवत असलो तरी मनाने हळवा आहे. हा एकच गुण मी माझ्या आईचा घेतला आहे, म्हणून मला हे सर्व थांबवायचं आहे, विश्वजीत म्हणाला. तिने आपली पकड आणखी घट्ट केली. तुम्ही स्ट्रॉंग आहात म्हणून प्रत्येक सिच्युएशनमधून आम्हाला बाहेर काढत असता. आता वेळ माझी आहे. यापुढे मी कधीच तुम्हाला निराश करणार नाही. माझ्यासाठी फक्त तुम्ही इम्पॉर्टंट आहात, म्हणून मला माझे बाबा मिळाले याचा आनंद झाला नाही. आधी मी बाबांना हाक मारण्यासाठी उत्सुक होते, पण आता मला काहीच वाटत नाही. आईनंतर फक्त तुम्ही होता ज्याने मला समजून घेतलं. मला फक्त तुम्ही हवे आहात, आरोही त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणाली.
विश्वजितने अलगद तिचे अश्रू ओठांनी टिपून घेतले आणि तिला आपल्या मिठीमध्ये कैद केलं. दोघेही पुन्हा नव्याने एकत्र आले होते. विश्वजितने सर्वांना बोलावून घेतलं होतं. अमित यांचं अजूनही आरोहीसोबत बोलणं झालं नव्हतं. कोणत्या तोंडाने ते आरोहीची माफी मागणार होते, कारण तिच्या या अवस्थेला तेच जबाबदार होते. म्हणून त्यांचं मन आतून पोखरत होतं. सावर स्वतःला. अजाणतेपणी आपल्या हातून खूप मोठी चूक झाली आहे. राकेश आपल्या मित्राची समजूत काढत होते. अमृता इतकी पोहोचलेली असेल असं वाटलं नव्हतं. आपल्या मागे तिने किती मोठं षडयंत्र रचलं आणि आपल्याला भनक लागली नाही. आपण तिच्या सांगण्यावरून बिचाऱ्या आरोहीला किती यातना दिल्या. खरंच मला वाईट वाटत आहे, रीटा म्हणाली. आता कशाला वाईट वाटून घेत आहात? ज्या गोष्टी झाल्या त्या बदलता येणार नाही, अभिजित म्हणाला. विश्वजित भाईने आपल्या सर्वांना अचानक का बोलावलं असेल? आता तर सर्व काही ठीक झालं आहे ना? सिद्धार्थने विचारलं. तेवढ्यात विश्वजित आणि आरोही खाली आले. नोकरांनी त्यांच्या बॅग आणून ठेवल्या होत्या. ग्रेट भाई, तुम्ही हनीमूनसाठी चालला आहात ना? आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही पण तुमच्यासोबत आलो असतो, सिद्धार्थ खुश होत म्हणाला. आम्ही हनीमूनसाठी चाललो नाही, विश्वजितने सांगितलं. या काही दिवसांमध्ये बऱ्याच गोष्टी झाल्या आहेत. अशात तुम्हाला हॉलिडेसाठी बाहेर जाण्याची गरज आहे. आमची काळजी करू नका, आम्ही सर्व काही मॅनेज करू, अभिजित म्हणाला. विश्वजितने त्याच्या हातात पेपर्स दिले. हे काय आहे भाई? अभिजितने ते पेपर्स पाहायला सुरुवात केली. यापुढे मी कंपनीमध्ये कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करणार नाही. मी अभिजित आणि जान्हवीच्या नावावर कंपनी केली आहे. फक्त हा व्हिला माझ्या नावावर राहील, कारण या ठिकाणी माझ्या आईच्या आठवणी आहे, ज्या मी कोणासोबत शेअर करणार नाही, विश्वजितने आपला निर्णय सांगितला. अभिजितच्या हातातील पेपर्स खाली गळून पडले. डॅडींचा राग तुम्ही आमच्यावर का काढत आहात? वहिनी, तुम्ही तरी भाईंना समजावून सांगा ना. आम्हाला तुमची गरज आहे. जान्हवी रडायला लागली होती. तुझी काळजी घेण्यासाठी सिद्धार्थ आहे आणि आता तू लहान राहिली नाही. स्वतःची काळजी घ्यायला शिक. विश्वजित तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होता. माफ करा भाई, तुम्ही चुकीचा निर्णय घेत आहात.
एका व्यक्तीच्या चुकीची शिक्षा तुम्ही आम्हाला देत आहात. असं असेल तर आम्ही पण तुमच्या सोबत येणार, सिद्धार्थ म्हणाला. सिद्धार्थ बरोबर बोलत आहे, आम्ही पण तुमच्या सोबत येणार, माहिरा म्हणाली. वेड्यासारखं बोलू नका. असं लहान मुलांसारखं हट्ट करणं तुम्हाला शोभत नाही. यापुढे जबाबदारीने वागायला शिका. आम्ही खूप विचार करून हा निर्णय घेतला आहे. आम्हाला उरलेलं आयुष्य सुखात जगायचं आहे आणि आम्ही कायमचं तुम्हाला सोडून चाललो नाही. तुम्हाला जेव्हा कधी आठवण येईल आम्हाला भेटायला येत जा, विश्वजित म्हणाला. कोणी कुठेही जाणार नाही. त्यापेक्षा मीच हे घर सोडून निघून जातो, म्हणजे कोणाला त्रास होणार नाही, राकेश म्हणाले. या घरावर माझ्यापेक्षा जास्त अधिकार तुमचा आहे, कारण तुम्ही माझ्या आईचे पती आहात. म्हणून इतके वर्ष तुम्हाला झेलत होतो. पण यापुढे माझ्या शक्ती राहिली नाही, कारण जे माझ्या आईसोबत झालं ते पुढे जाऊन आरोहीसोबत व्हायला नको म्हणून मी हा निर्णय घेतला आहे. आरोहीची काय चूक होती? तिने गरीब घरात जन्म घेतला की तुमच्या स्टेटसला शोभण्यासारखी नव्हती, पण त्याचा तुम्हाला का त्रास होत होता? आरोही माझी पत्नी होती. मला तिच्यासोबत आयुष्य काढायचं होतं. तरीही तुम्ही तिचं जीणं मुश्किल केलं. तिच्या विरोधात षडयंत्र रचले. आरोहीचा स्वभाव भोळा होता म्हणून ती तुमच्या कारस्थानांना बळी पडली. हेच कारण होतं म्हणून मी आरोहीवर अविश्वास दाखवला नाही. तिचं बालपण ज्या परिस्थितीमध्ये गेलं होतं अशात तिचं असं वागणं साहजिक होतं. माझी पत्नी झाल्यानंतर पण ती सुखात नव्हती. तिच्या चेहऱ्यावर नेहमी भीतीचं सावट असायचं. ती नेहमी दबकून राहत होती. ही गोष्ट माझ्या नजरेमध्ये येत होती. आज ना उद्या परिस्थिती बदलेल असं वाटत होतं, म्हणून मी शांत राहिलो. पण तुमचा अहंकारी स्वभाव बदलला नाही. यावेळी मला तुमच्यासोबत कोणत्याही प्रकारचे वाद घालायचे नाही. काही वर्षांपूर्वी माझ्या आईने हा निर्णय घेतला असता तर आज ती जिवंत असती. विश्वजित आपल्या मतावर ठाम होता. सर्वांना वाईट वाटत होतं, पण त्याचा निर्णय एका अर्थी योग्य होता. तुमची हीच इच्छा असेल तर आम्ही अडवणार नाही. आमची काळजी अजिबात करू नका. आम्ही तक्रारीची एकही संधी देणार नाही. अभिजितने त्याला मिठी मारली. तो एका लहान मुलासारखा रडत होता. माहिरा, सावर त्याला. अभिजितला स्वतःचे निर्णय कधीच घेता आले नाही, पण आता तू आली आहेस ना, म्हणून मला काळजी नाही, विश्वजित म्हणाला. तशी माहिरा पुढे आली. तिला पण वाईट वाटत होतं. सॉरी वहिनी, मी तुमच्यासोबत वाईट वागले. जान्हवीने तिला मिठी मारली.
आपण ज्याच्यावर मनापासून प्रेम करतो त्याच्यावरच रागवतो. तुझ्या बोलण्याचं मला कधीच वाईट वाटणार नाही. तुझ्यामुळे मला या घरामध्ये स्थान मिळालं होतं. विश्वजित माझ्या लाईफमध्ये आले. तुझे उपकार मी कधीच विसरणार नाही, आरोही म्हणाली. वातावरण भावूक झालं होतं. रीटाला पण कुठेतरी वाईट वाटत होतं, पण यावेळी तिचं शांत राहणं योग्य होतं. फ्लाईटची वेळ झाली आहे, येतो आम्ही, विश्वजित म्हणाला. आरोहीने एकदाही अमित यांच्याकडे पाहिलं नाही, ज्याचं त्यांना वाईट वाटत होतं. आरोही बेटा, शेवटी न राहून अमित यांनी आवाज दिला. ही एक हाक ऐकण्यासाठी माझे कान तरसले होते, पण आता वेळ निघून गेली आहे. यापुढे माझा तुमच्यासोबत काहीही संबंध नाही. माझ्या आईने कधीच मला वडिलांची कमी भासू दिली नाही, म्हणून तुम्हाला मी वडिलांचं स्थान देऊ शकत नाही. जमलं तर मला विसरण्याचा प्रयत्न करा. आरोही निघून गेली. अमित यांच्या डोळ्यातून एकसारखं पाणी येत होतं. अमित यांनी आपलं सर्वस्व गमावलं होतं. शेवटी त्यांचे दोन्ही हात रिकामे राहिले होते. समशेरा आणि जया एअरपोर्टवर आले होते. आपली मैत्रीण सुखात आहे हे पाहून जया निर्धास्त झाली होती. तुझी खूप आठवण येईल, जयाने तिला निरोप दिला. तुला जेव्हा कधी माझी आठवण येईल भेटायला येत जा. मला पण तुमच्याशिवाय करमणार नाही, आरोही म्हणाली. आम्ही तुमच्यासोबत आलो असतो, समशेरा म्हणाला. विश्वजित त्याचं सर्वस्व होता आणि आता तोच कायमचा चालला होता. तुझी ड्युटी संपलेली नाही. यापुढे अभिजित तुझी जबाबदारी आहे. त्याला एकटं सोडू नको, विश्वजितने सांगितलं. बाय आरोही, काळजी घे. जयाने तिला मिठी मारली आणि दोघांनी निरोप घेतला. विश्वजितने आरोहीचा हात हातात घेतला. निघायचं, विश्वजित म्हणाला आणि तिने हसून होकार दिला. दोघे आपल्या नवीन प्रवासासाठी निघाले होते. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.